Good morning, कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी घाईघाईमध्ये पटापट सगळं आवरलं, नाश्ता वगैरे केला आणि निघालो. नाश्ता करायला सुद्धा बिलकुल वेळ नव्हता आमच्याकडे, पण म्हटलं चला जेवण वगैरे तर लांबच राहिले, पण म्हटलं नाश्ता करून का होईना पण बाहेर जाऊया. काय होतं ना, एकदा नाश्ता केला ना दिवसभर काय खाल्लं नाही तरी चालेल, पण नाश्ता करणं खूप गरजेचं आहे. तर नाश्ता सगळ्यांनी केला आणि चाललो. शिवाय आम्ही ज्या ठिकाणी चाललो ना तिथं पाण्याची बॉटलसुद्धा साधी भेटत नाही. खाण्याची गोष्ट तर कोई लांबच राहिली, पण पाण्याच्या बॉटलसुद्धा मी दोन घरी येऊन भरून घेतल्यात. आणि आता सध्या रस्त्यात गाडी उभा करून काहीतरी खायला घ्यावं तरीसुद्धा आमच्याकडे वेळ नाही आहे. का तर ज्या ठिकाणी जायचं आहे आम्हाला तिथं साडेदहाच्या आधी पोचायचं आहे. आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि म्हटलं दहा मिनटं का होईना पण आधी जिथं जायचं आहे तिथं दहा मिनटं का होईना पण आधी पोचलं पाहिजे. तिथं पोचणं खूप गरजेचं आहे. ती कशासाठी काय नाही हे सगळं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजणार आहे. शिवाय आम्ही कुठं चाललो आहे तर गेल्यानंतर तुम्हाला समजेल की आम्ही कुठं गेलो आहे म्हणून. आणि सचिननं सांगितले तिथं बरंच काही बघण्यासारखं आहे, तर ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि शिवाय ह्याचा एक आणखीन व्हिडिओ तयार झाला होता, तो मी काल अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आम्ही एका ठिकाणी गेलो आणि तिथे गेल्यानंतर फसलो, कसं बाहेर आलो तो व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसा वाटला.
बघू शकता गावाला जसं सप्ताह चालू असतो नाही तर सप्ताह चालू आहे.
पहिले पाणी असायचं.
सचिनला म्हटलं की आम्हा तुम्हाला सोडतो आणि आम्ही दोघं जण इथे येऊन जेवण करतो.
हा, तुला दिसला गोपी इथं माझा तिथलं जेवण खाऊन. आम्ही लहान असताना तेव्हा गावाला जायचो, म्हणजे आमच्या गावामध्ये असायचं सप्ताह, तर तिथं दररोज जेवण करायला जायचं. जेवण मस्तपैकी असायचं, पण आता बरेच वर्ष खाल्लं नाहीये. आणि इथं बघू शकतो ऊसतोडी गेली, पण ऊसतोडी पाठी. तर आम्हाला जिथं पोचायचं होतं तिथं पोचलो आम्ही. तर इथे एक कॉलेज आहे, तिथं स्नेहा परीक्षासाठी आलेले आहे आणि स्वप्नीला आणि मी दोघं जण पाठी लागून आलोय. खरं तर सचिन आणि स्नेहा दोघंच येणार होते. आम्ही म्हटलं की आम्हाला दररोज तुम्ही घरात बसवता आणि तुम्ही दोघं जण जाताय, तर आम्हाला पण यायचं तुमच्यासोबत, म्हणून साठी आम्ही आलोय. आणि शहरापासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर असं हे कॉलेज आहे, तिकडे आलेलो असण्याची तिथं परीक्षा होती. दोन पेपर झालेले आहेत, आणखीन एक पेपर आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आज दोघं जण स्वप्नील आणि मी मागं लागून आलोय. आणि आता परीक्षा होईपर्यंत जसं की तीन ती तास म्हणा किंवा साडेतीन तास म्हणा, इथं आता थांबायचं आहे. आणखीन पेपर चालू झाला नाही, अर्धा तास बाकी आहे आणखीन, तर आम्ही अर्धा तास लवकर आलोय. आणि असं वाटलं होतं की माहीत नाही अर्धा तास म्हणजे लवकर टायमाला पोचतो की नाही, गर्दी वगैरे ट्रॉफिक वगैरे असेल तर, पण टायमाला पोचलो आम्ही. आणि आता मस्तपैकी सगळीकडून झाडं वगैरे आहेत आणि एकदम गावाला आल्यानं वाटायला लागलं, खूप छान आणि मस्त वाटायला लागले. आता गाडी एका साईडला लावली झाडाखाली आणि मस्तपैकी बसलोय. सचिन कुठं बाहेर गेलेत, बाहेर गेलेत म्हणजे इकडं कुठं काही दुकान वगैरे पाण्याची बॉटल वगैरे सुद्धा काही भेटत नाही, एकदम जंगलामध्ये आहे. तर चला मग मस्तपैकी बाहेर बसतो. सचिन म्हटलं की इथे एक शेत आहे, बाजूला शेत आहे, तुम्हाला दाखवते सुद्धा उतरल्यानंतर. तर त्या शेतामध्ये मस्तपैकी मांडी घालून बसतो आणि आनंद घेतो शेताचा. तुम्ही सुद्धा नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा मस्त एन्जॉय असं करा. बरेचसे सगळं झाडं, खूप सारे झाडं वगैरे आहेत, खूप शेतं आहे, खूप छान वाटतंय. तळं सुद्धा खूप लांब आहे इथून, पण
खूप लांब आहे. तर सचिनला म्हटलं जाऊया, तर म्हटले नको. बरेचसे मुलं आहेत ते सुद्धा परीक्षेला इकडून आलेत, पण इथं सप्ताह होता ते तिथं सगळे बरेचसे मुलं गेलेले होते जेवण करायला. तर मी म्हटलं तसं एक सांगते तुम्हाला, सप्त्यातलं जेवण इतकं मस्त असतं, खरंच खूप छान आणि टेस्टी असतं. तर तुम्ही जर कोणी खाल्लं असेल तर तुम्हाला माहीत असेल, खूप छान खूप जास्त असं जेवण बनवतात, पण खूप टेस्टी आणि मस्त असं जेवण असतं. तर आम्ही मस्तपैकी गाडीच्या खाली उतरतो आणि बसतो, तुम्हाला शेत वगैरे सगळं दाखवते. चला, ती मस्त झाडं आहेत आणि शेत सुद्धा आहे. हे जी हिरवं हिरवं मध्ये दिसतात ना लाईनी, ती हिरव्या मिरच्या आहेत. आणि ही जे सुकलेलं आहे ना ते अद्रक आहे, जे वरचा पाला सगळा हे गेलाय, सुकून गेलाय आणि अद्रक आहे खाली. तर सचिनला म्हटलं मी शेतामध्ये बसते आणि आलं की बा बाटलीचं उद्घाटन झालं. <laughs> आलं आलं. सचिनला म्हटलं दोन ते तीन तास टाइम आहे तर काय करायचं आपण, म्हटलं तोपर्यंत आपण भांडणं करूया. तर म्हणते त्याच्यासाठी आली का भांडणं करायला. चला, माझा थोडासा व्हिडिओ एडिट करायचा राहिलेला आहे कालचा, तो केला नाही. काल सुद्धा मग उशीर झाला झोपायला, त्यासाठी केलाच नव्हता. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवते आणि नंतर मग खाली जाऊन बसते. ठीक आहे, पटापट व्हिडिओ बनवते. भारी शेत वाटायला लागलेत ना इकडे, हिरवगार एकदम वाटायला लागले पूर्णपणे. तर इकडे कुठंच काही दुकानं वगैरे नाही. ते एक छोटीशी टपरी आहे जी पाटी आहे. स्वप्नील काहीतरी आणायला गेला तिथून, वेफरचं पॅकेट वगैरे काहीतरी खायला. बघू शकता एकच थोडी छोटी टपरी आहे, बाकी कुठंच काही नाही आहे. तर तिथून काहीतरी खायला आणायला गेला, तर माहीत नाही काय भेटते काय नाही. काय काय खायला भेटलं बघू शकता, एवढं भेटलंय. आता खातो थोडंसं जरा.
ऊसाचा रस कुठं पण?
हे आम्ही इथं खाय आणलं होतं, पण हे खात खात तर आम्ही ऊसाच्या रसापाशी पण पोचलो होता.
इकडंच आहे का?
तर आता ऊसाचा रस पिऊया. परत आमच्या ठिकाणावर परत गाडी लावली आणि परत येऊन बसलो इथं. आणि ही अद्रकचं शेत, मी तुम्हाला थोड्या वेळाने अद्रक दाखवते, जरा पाच दहा मिनटं बसते आणि नंतर दाखवते. झाड किती मोठं आणि किती मस्त वाटायला बघू शकता किती.
हे त्याला मध्येच गवत आलंय का अटकले तेच कळना. हे बघू शकता अटकले का आलंय काय माहिती.
जाऊ नको कुठे.
आणि हे झाड कशाचं माहितीये का? बांबूचं झाड आहे. दिसले ना किती सारे बांबू आहेत खाली. खूप मस्त असं डेरेदार आहे. आणि इकडं पण आहे बांबूचं झाड, दिसलं ना. आणि हे बहुतेक कशाचे झाड आहेत, बहुतेक सागाचे आहेत का कशाचे, सागाचे आहेत वाटते, म्हणजे माहित नाही नेमकं, पण बहुतेक सागाचे झाड आहेत हे सगळे. तर चला आता आम्ही चाललोय चिक्कूच्या बागात. चिक्कू जिथं आहेत ना तिथं.
नाही.
रस्ता कसा आहे बघा. आणि हे बघू शकताय चिक्कूचं झाड. पण चिक्कूच्या झाडाच्या आधी तुम्हाला काहीतरी दाखवते. तर हे काय आहे माहिती आहे का? आवळ्याचं झाड दिसलं ना. हे बघा एक एक आवळे पडले तिथे. आणि आता जास्त आवळे नाही आहेत, आता कुठंतरी एक एक दिसायला लागले. पहिले ना खूप जास्त होते. सचिनने एकदा खूप एक थैली भरून आणली होती, म्हणजे एक छोटी थैली भरून आणली होती. दिसले ना आता केवढे आहेत. म्हणजे झाडाला पाला दिसत नाही, फक्त आवळे दिसतात. तर खूप सारे झाड आहेत तिथं आवळ्याचे. हे बघू शकता हे आवळ्याचं झाड आहे. परत आणि त्याचा पाला ना हे असा, तर हे बघू शकता लाजाळूचं झाड जसं असतं ना तसं पाला आहे त्याचा. आणि त्याला जरा नवती फुटायला लागले. आणि हे सगळ्या लाईनीने हे आवळ्याचे झाड आहेत. एक एक मोठे मोठे आवळे आहेत, पण आता नंतर पालवी फुटन आणि नंतर नवीन दुसरे आवळे येतात. आणि हे बघा चिक्कूचा बाग, किती मस्त चिक्कू आलेत बघा. आणि जवळून एकदम हाताला पकडू शकतोय आपण असे आले. सगळ्या झाडांना खूप सारे चिक्कू आहेत. हे बघा पूर्ण कच्च भरल्यात. एवढा मोठा चिक्कूचा बाग आहे. आणि एक डाळिंब पण आहेत. हे बघा चिक्कू किती आलेत. हे बघा बापरे गच्च भरल्यात नुसते. तुम्हाला पण दिसत असतील. आणि जे बघत असतील तर असं वाटत असतील की खूप सारे चिक्कू घ्यावे आणि तोडावे आणि जावं, पण नको उगाचच हे करता. आणि शिवाय कच्चेच आहे ते. आणि घरी घेऊन जर गेलो ना आपण दोन तीन दिवस जर ठेवले ना तर पिकून जाते नाही, पण तोडायचे नको म्हणतात सचिन.
कोणीतरी धरून हाणन असं म्हणतात. हे आहे डाळिंबीचं झाड, म्हणजे खूप सारे, म्हणजे इकडून इकडल्या साईडचं सगळं चिकूचं आहे आणि हे सगळं डाळिंबीचं आहे. तर डाळिंब आले नाहीत आणखी, बस फुलंच आलेत. हे बघा त्याचे फुलं किती सुंदर आणि मस्त असतात. एक पडूनच गेलो. एक छोटंसं डाळिंब आलं दिसलं ना. हे बघा फुल किती सुंदर वाटतंय, छान वाटतंय ना. किती मस्त असं डाळिंब आलंय, छोटंसंच आहे पण आणखी तर मी त्याला पकडू शकते. मस्त वाटतंय. झाडं खूप मस्त आहेत, पण खाली खूप जास्त असं गवत आलेलं आहे, खूप जास्त. आणि असं बाग म्हणलं ना ह्याच्यामध्ये बरेच जण व्यवस्थित साफसफाई ठेवतात, पण बरेच ठिकाणी असं सुद्धा असतं नुसतं सगळं एकदम पसारा पसारा, म्हणजे गवताचा कशा कशाचा.
एक आहे पण ते खराब झालं.
चला चाला झालं बघून, चाललो आता वापस. आणि एक डाळिंब भेटला आणि एक चिक्कू तोडला बस. सचिनला म्हटलं होतं थोडेसे आणखीन चिक्कू घेऊ दे, पण म्हटलं नको नको, तर म्हटलं ठीक आहे. आणि हे आहे ना, हे बेलाचं झाड आहे, हे बघू शकता, ह्याला बेल येतात, पण आता सध्या नाही येत, फक्त झाड आहे. मला पानावरून लगेच समजलं की बेलाचं झाड आहे म्हणून. दिसलं तुम्ही खाल्लं असेल कधी बेल तर तुम्हाला समजलं असेल, हे बेलाचं झाड आहे. चला, आणि ऊन इतकं जास्त आहे, आता दोन अडीच वाजले असतील, तर खूप जास्त असं कडक ऊन आहे, त्याच्यासाठी जास्त वेळ बसू वाटत नाही. इथं बागामध्ये बसलो असतो, पण खूप जास्त अडचण आहे, त्याच्यासाठी तर काही बसता येईना गेलं, म्हणूनसाठी वापस चाललोय. होते मी एक अद्रक, सचिन तिकडे गेला तोपर्यंत आपण एक अद्रक काढूया, बघूया निघते का. त्याच्यासाठी एक काठी लागन का, तर खूप जास्त असं निब्बर आहे हे. तिकडून एक माणूस दिसला, बघितला ना, तर त्यांनी जर आपल्याला बघितलं ना तर खलीबलीच. तर मी छोटीशी काठी धुनते आणि नंतर मग आपण एक अद्रक काढूया. पण काठी भेटेना गेली, पण थांबा मी एक काठी धुनते. काठी धुनली ना तर मग एक अद्रक निघल. ह्या झाडाची पानं किती मोठे मोठे आहेत बघितलं ना. असे झाड बाय चान्स कुठं तरी बघायला भेटतात आणि तर भेटत नाहीयेत. आणि खूप छान वाटायला लागले. हे बघू शकता जवळून पानं बघा किती मोठे मोठे आहेत, खूप जास्त मोठे मोठे आहेत.
आणि ना मला ना एक तिकडलं शेतातला माणूस दिसलेला ना, तोपर्यंत मी तुम्हाला झाड दाखवत होते. जर मी अद्रकच्या शेतामध्ये जर बसले असते ना अद्रक खोलत किंवा दाख अशी खोदत, तर त्यांनी वरतून एक लांबून एक दगड फेकून आणला असता मला. मला ना तोपर्यंत झाड दाखवत होते जोपर्यंत की तो माणूस जात नाही तोपर्यंत. आता ती गेली तर आपण आता एक काठी धुवून, तुम्ही काठीच नाही धुवून अजून. तर चला ही भेंडीची काठी तोडली तर त्यांनी खोदूया. इथं बसायचं नाटक करायचं आणि बसून बसून एक अद्रक खोलायची. सचिन तिकडं आहे तोपर्यंत जर त्यांनी बघितलं ना तर तो माणूस जरी नाही ओरडला ना तर सचिन नक्कीच ओरडते. तर तुम्हाला चला आधी अद्रक दाखवते की अद्रक कशी येते. ज्यांना माहीत नाही त्यांना, आणि ज्यांना माहीत आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहिती नाही ना अद्रक कुठं येते कशी येते, तर मी तुम्हाला दाखवते. काठी तुटते, तोडायला लागले पण काठी तुटणच गेली. पहिले मी तुम्हाला अद्रकचं शेत दाखवते. तर हे शेत आहे पण हे सगळं आता सुकलंय. तर सुकल्यानंतर त्याची अद्रक व्यवस्थित निघते आणि नंतर म्हणजे एकदम पूर्ण भरलेले असते, जेवढे पाहिजे तेवढे असते त्यांना भेटते अद्रक. आणि जर कवळ्यामध्ये जर काढली ना तर अद्रक थोडीशी निघते. आणि हे आहे ना, हे हे हळकुंड आहेत, हळकुंड आणि की जे आपण हळद खातो ना भाजीमध्ये टाकून, तर ती ह्याच्यापासून बनते ती हळद. आणि हे कडीला लावले बहुतेक त्यांनी, आणि आता हे सुकलेलं नाही, ओललं आहे. आणि हे आहे अद्रकचं, तुम्हाला एक अद्रकचं झाड दाखवते. तर हे बघू शकता, हे आहे अद्रकचं झाड, एकच आहे आणि बाकी सगळे सुकल्यात. एक अर्ध कुठं कुठं कोपऱ्याला मग ना हे असं असतील आणि ते सगळे झाडं सुकल्यात. हे असं असतं आणि पूर्ण सुकल्यानंतर पूर्ण हे असं बनतं. आणि असं सुकून गेलं ना पूर्ण हे असं, हे बघा असं सुकल्यानंतर मग हे लोक अद्रक काढतात. पण ते कसे काढतात ते मला माहीत नाही आहे, बहुतेक खोदून काढत असतील किंवा कोळव चलवून काढत असतील. हां, तर मी तुम्हाला आता एक अद्रक दाखवते. तर हे बघू शकता, दिसले ना अद्रक? तर हे आहे अद्रक. थोडी बसून निवांतपणे जर खोदली ना आणि कुणी बघितलं ना तर मला मार खायची बारी येईल. आणि ही शिवाय माझ्या मम्मीने जर व्हिडिओ बघितला ना तर खरंच तीच मला ओरडल. बापरे, खूप जास्त आहे ना अद्रक इथं, बघितले ना. बिचाऱ्या शेतकऱ्याचा अद्रक नको घ्यायला, त्यांना खूप जास्त अशी मेहनत करावं लागते ह्याच्यासाठी. आणि आपल्याला एवढी सगळी अद्रक एक पाव किलो जरी म्हणली ना फक्त पंधरा रुपयाला अद्रक आपण घेतो, पंधरा रुपये पाव किंवा वीस रुपये पाव, कुठं तीस रुपये पाव असती. पण त्याच्यासाठी त्यांना पाच ते सहा महिने, सहा महिने बहुतेक लागतं वाटतं अद्रकच्या शेताला. आणि सहा महिन्याच्या नंतर अद्रक म्हणजे थोडीशी सुकायला सुरुवात होते. सुकल्यानंतर बराचसा दिवस आणखीन त्याला पाणी वगैरे देतात वाटतं. हे बघू शकता, हे वल्लच आहे, हे बघा आत्ताच हे पाणी हे बहुतेक दिलं, हे बघितलं ना, ह्याला पाणी दिलेलंच आहे वाटतं एक दोन दिवसापूर्वी. आणि नंतर मग ते अद्रक सुकल्यानंतर मग कधी जाऊन ते काढतात. म्हणजे कमीत कमी त्याला सात आठ दहा महिने बहुतेक लागत असतील तेव्हा जाऊन ते अद्रक येते. आणि मग नंतर पाव किलोच्या मागे त्यांना पंधरा वीस रुपये किंवा दहा पंधरा रुपये भेटतात. शिवाय आपण व्यापाऱ्याकडून घेतो तर ते व्यापारी कसे आपल्याला पंधरा वीस रुपये पाव देतात, पण माहीत नाही शेतकऱ्याकडून बिचाऱ्यांकडून किती घेतात. आणि त्यांच्या स ह्या अद्रकसाठी म्हणा किंवा कोणत्याही भाज्यासाठी म्हणा, कोणत्याही कडधान्यासाठी, जेवणासाठी आपण जे काय सगळं सामान खातो ना ते शेतकरी बनवतात आणि त्यांना एवढी सगळी मेहनत करावी लागते. आता हे अद्रक आहे तर मी एखादा छोटासा तुकडा घेतला तर घेईन, आणि तर नको. सचिननं सुद्धा बघितलं मला ओरडते. आणि एवढी सगळे अद्रक म्हणजे ही जर काढली ना तर ही पूर्ण एक किलो अद्रक होईल, समजलं ना? एक किलोच्या वरी होईल पण कमी नाही होणार. त्याच्यासाठी मी वापस अद्रक सगळी झाकून टाकते, ठीक आहे. ते झाकते आणि नंतर मग तर सगळी अद्रक झाकून टाकली. आणि मी हे बघू शकता एवढे अद्रक घेतले. आता किती मस्त अशी अद्रक आली आहे ना, एकदम ताजी फ्रेश अशी अद्रक आहे. तुटतच नव्हती तरी थोडीशी तोडून घेतली मी, अशी होती वरती तोडून घेतली. हे बघू शकता खूपच सुंदर आणि खूपच मस्त आलेत एकदम. तर बघू शकता किती साऱ्या मिरच्या आल्यात, पूर्ण झाड एकदम गच्च भरून गेले. आणि हे सगळे झाड असेच आहेत. इकडल्या कडीनं इकडून इथं मध्ये आणि तिकडल्या साईडनं असे त्यांनी मध्येच अशा अद्रकमध्ये मिरच्या लावल्यात. एकदम हिरव्यागार अशा मिरच्या आहेत. बऱ्याचशा मिरच्या लालसुद्धा झाल्या दिसल्या ना. सगळं झाड पूर्ण लकडून गेलं. असे झाडं ना आपल्या घरी कुंडीत आले पाहिजेत, जेणेकरून आपल्या कधीच मिरच्या आणण्याची गरज पडणार नाही. पण शिवाय काय होतं ना, आपल्या घरी असे झाडं बायचान्स कधीतरी येतात. शिवाय माती जर चांगली असली ना तसे झाडं येतात चांगले असे, आणि तर मग येत नाहीत. ही माती बघू शकते किती मस्त आहे, त्याच्यासाठी झाडं असे आहेत. चला मग एक फोटो काढून घेते, म्हणजे स्नेहाला मी दाखवून मिरच्याचा फोटो. चला आता स्नेहा आलेले आहे आणि आता आम्ही निघालो. खरंच खूप जास्त असं थकल्यावर झाले आणि भरपूर ऊन आहे, तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे की नाही.
Thanks.
Sneha सुद्धा खूप जास्त अशी बोर झाली, थकून गेली ती सुद्धा. चला मग काय झालं, बास नाही एवढेच. तर आम्ही आता चाललोय तिथं पुढे आलती गाडी, पण मला ढाळे खूप छान मस्त दिसले, म्हणलं चला ढाळे घेऊया त्यासाठी. तर हे ढाळे ना, हे चाफा ढाळे आहेत. हे ढाळे जास्त करून भेटत नाही, ते छोटेवाले पलीकडे दिसतात तर ते भेटतात, पण हे मला दिसले तर त्याच्यासाठी म्हणलं चला ढाळे घेऊयात आपण, जात जात खाण्यासाठी होतील किंवा गेल्यानंतर खाऊया.
गाजर वाटाणा कोथिंबीर देऊ का?
बटाटे कसे?
हा
काढलेली ताजा सकाळीच काढलेली
चांगलं हिरवे नका, असे नका.
अगं काही नसतं, सकाळीच ना देते येवा त्या काढत टायमाला त्याला माती. चिलट नाही घ्या, काहीच नाही होत, माती ती.
हिरवं हिरवं काढा कोपऱ्याचं पलीकडलं. त्याच्या मागचं हे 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 हा, हिरवे नका टाकू, ती शिजत नाहीत हिरवे लवकर.
ये. हा बरोबर.
हे नवीन बनवायला लागलेत ना आता, तर चौक्याला आपण कधीतरी परत एकदा येऊया. आणि किती मस्त अशी सुंदर बुद्धाची मूर्ती आहे. समृद्धी महामार्ग
लय भारी होतं. दिल्लीला लय मजा आली फिरायला.
भारीच बनवलं पण ह्याला काय पण म्हणा.
दिल्ली गेटला बी गेलतो आम्ही.
हा?
लय मजा आली.
तर स्नेहा आणि स्वप्नील गेले ते फ्राईड राईस आणायला, आता घेऊन आलेत आणि आता जातो आम्ही
फिरायला चाललो.
फिरायला. आता नको जायचं बाई, लय बाई तर गाला थकून गेलो.
म्हणशील का वापस मला जायचं?
म्हणशील का बघ.
म्हणशील का परत? म्हणा ना अजून दोन चार आठ दिवसांनी जरा थकवा उतरल्यानंतर.